नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या Arogya Samruddhi या चॅनेलवर. मी या चॅनेलवर आरोग्य आणि फिटनेस विषयांबद्दल व्हिडिओ बनविते. मी कोणतेही आरोग्य तज्ज्ञ किंवा आरोग्यसेवक नाही, परंतु मला माझ्या अनुभवानुसार आणि संशोधनावर आधारित ही माहिती तुमच्याशी शेअर करायची आहे. व्हिडिओमध्ये माझे तुम्हाला आरोग्यविषयक टिप्स, फिटनेसबद्दल माहिती आणि जीवनशैलीवर आधारित विषयांवर माहिती मिळेल. कृपया लक्षात घ्या की हे व्हिडिओ केवळ सामान्य माहितीसाठी आहेत. कोणत्याही आरोग्य स्थितीसाठी अगोदर वैद्यकीय सल्ला घेणे आवश्यक आहे. तर आता आपण बघूया बद्धकोष्ठतेवर काही घरगुती उपाय. नियमित पोट स्वच्छ होणे हे निरोगी आरोग्याचे गमक आहे. मात्र आधुनिक जीवनशैली, खाण्यापिण्याच्या अयोग्य सवयी आणि वेळा यामुळे बद्धकोष्ठता जडण्याचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. वेळी बद्धकोष्ठतेवर उपचार केले नाहीत तर यातून 80 प्रकारचे वेगवेगळे आजार संभवू शकतात. मग कराच बद्धकोष्ठतेवर काही घरगुती उपाय. तूप. तूप हा फार जुन्या बद्धकोष्ठतेवर रामबाण उपचार आहे. तुपामुळे आतड्यातील कार्यशक्ती वाढून पोटाच्या अनेक समस्या दूर होण्यास मदत होते. जेवणाच्या वेळी एक चमचा तूप हे उत्तम आरोग्य ठेवून आजार दूर होतात. दररोज ग्लासभर दुधात 2 चमचे तूप एकत्र करून रात्री प्यावे, बद्धकोष्ठतेचा त्रास दूर होईल. एरंडेल तेल. एरंडेल तेल हा बद्धकोष्ठतेवरील फार जुना उपचार आहे. या तेलामुळे आतड्यातील जंतू मरतात. जर तुम्हाला एक चमचा एरंडेल तेल पिणे शक्य नसल्यास ते ग्लासभर दुधात एकत्र करून रात्री प्यावे. आतड्याच्या धीम्या कार्यामुळे बद्धकोष्ठतेचा त्रास संभवतो, तो दूर होईल. अंजीर. सुके वा ओले अंजीर दोन्ही नैसर्गिकरित्या रेचक असल्याने बद्धकोष्ठतेवर फारच गुणकारी आहेत. त्यातून शरीराला पुरेसे फायबर मिळतात. बद्धकोष्ठतेपासून आराम मिळवण्यासाठी काही अंजीर दुधात उकळा, हे मिश्रण रात्री प्यावे. बाजारात मिळणाऱ्या रसापेक्षा अख्खे अंजीर खाणे अधिक फलदायी ठरेल. जवस, आळशी. आळशी तुम्हाला फायबर तर पुरवतेच, पण बद्धकोष्ठतेवरही अतिशय गुणकारी आहे. दररोज एक चमचा आळशी तुम्ही अन्य अन्नधान्यासोबत एकत्र करून नाश्त्याला खाऊ शकता अथवा पावडर करून गरम पाण्यासोबत घेऊ शकता. भाजून मीठ लावून बडीसोप प्रमाणे खाऊ शकता. लिंबू. आयुर्वेदात लिंबाचे अतिशय महत्त्व आहे. सकाळी अनशनपोटी घेतलेले लिंबू पाणी पोट साफ करण्यास मदत करते. तसेच या मिश्रणात मीठ टाकल्यास त्यामुळे शौचास सुलभ होण्यास मदत होते. लिंबू पाण्यामुळे आतडी व पर्यायाने शरीर स्वच्छ होते. संत्री. संत्र हे व्हिटॅमिन सी व फायबरने समृद्ध आहे. फळांतील फायबरमुळे पोट साफ होते. सकाळ संध्याकाळ संत्र खाण्याने बद्धकोष्ठतेचा त्रास दूर होतो. संत्री रक्त शुद्ध करण्यास, पचनशक्ती वाढवण्यास अत्यंत गुणकारी आहेत. मनुका. मनुका देखील रेचक असल्याने बद्धकोष्ठतेवर फारच गुणकारी आहेत. त्यातील फायबर घटकांमुळे पोट स्वच्छ होते. रात्रभर पाण्यात भिजवलेले काळी मनुका सकाळी पाण्यासकट खाल्याने फार फायदा होतो. गर्भवती स्त्रियांसाठी हा उपचार अतिशय उपयुक्त आहे. यामुळे कोणताही साईड इफेक्ट होत नाही. पालक. पालक शरीरातील आतड्यांचा मार्ग स्वच्छ करून पुनरुज्जीवित करण्यास मदत करतो. 100 मिली पालक रस व पाणी समप्रमाणात रोज पाण्यासोबत दोनदा घेतल्यास बद्धकोष्ठतेपासून आराम मिळतो. तीव्र बद्धकोष्ठतेच्या त्रासावर देखील पालक हितावह आहे. त्रिफळा चूर्ण. त्रिफळा चूर्ण हे आवळा, हरडा व बेहडा या 3 फळांपासून बनवलेले असते. हे चूर्ण रेचक असून त्यामुळे तुमचे पचन नियमित व शौचास सुलभ होण्यास मदत होते. चमचाभर त्रिफळा चूर्ण रात्रीच्या वेळी दुधातून सकाळच्या वेळी कोमट पाण्यासोबत अथवा मधासोबत रोज सकाळी रिकाम्या पोटी किंवा रात्री झोपताना घेतल्यास बद्धकोष्ठतेपासून आराम मिळतो. पेरू. पेरूमध्ये पाचक गुणधर्म असल्याने बद्धकोष्ठतेवर पेरू अत्यंत फायदेशीर ठरतो. पेरूमध्ये व्हिटॅमिन बी व सी अधिक आहेत. पेरूतील गरामध्ये विद्राव्य सॉल्युबल फायबर असतात तर बियांमध्ये अद्राव्य अनसॉल्युबल फायबर असतात. त्यामुळे पोट साफ होऊन भूकवाढीसाठी पेरूचे सेवन हितावह आहे. बियांचे मिश्रण. सूर्यफुलांच्या बिया, आळशीचे दाणे, तिळाच्या बिया व बदाम यांची समप्रमाणात पूड करून नियमित 1 चमचा रोज घेतल्याने तुम्हाला बद्धकोष्ठतेपासून आराम मिळतो. सलाड किंवा नाश्त्याला धान्यात ही पूड एकत्र करून किमान 2 आठवडे खाल्याने निश्चित आराम मिळतो. यामधून मिळणारे फायबर केवळ बद्धकोष्ठतेपासून आराम देत नाहीत तर त्यामुळे आतड्यांचा मार्ग देखील पुनरुज्जीवित होतो. पोटाच्या संदर्भात असलेल्या अनेक समस्या दूर होतात. Fast food, Chinese food, bakery पदार्थ, मैद्याचे पदार्थ, बिस्किट, फ्रीजचे पाणी, बर्फ, आईस्क्रीम घेऊ नयेत. फायरयुक्त आहार, फळे व फळांचा रस, मोड आलेली कडधान्य, ताक, दही, लस्सी, कोमट पाणी जास्त प्रमाणात घ्यावे. टिप: वरील सर्वच उपाय एकावेळी करू नयेत व डॉक्टरच्या मार्गदर्शनाने करावेत. सर्व दर्शकांना विनंती आहे की जसे तुम्ही हया व्हिडिओमध्ये आरोग्यविषयक माहिती घेत आहात त्याचप्रमाणे तुमच्या मित्रपरिवारामध्ये व नातेवाईकांमध्ये आरोग्यविषयक माहिती मिळणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ आपल्या नातेवाईकांना व मित्रांना, आपल्या स्नेहजनांना शेअर करून धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे निरोगी जीवनाने प्राप्त होतात. म्हणूनच आत्म्याच्या शुद्धीबरोबर शरीरशुद्धी केलीच पाहिजे हे पटवून देऊया. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका, कारण येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.